फक्त आता स्पष्टीकरण असं करा की तुम्ही ही भूमिका का साकारता.
रामकृष्ण हरी. झोपले का नाही सर्व? बोला की. मग रामकृष्ण हरीला काय बोलतात वापस? उत्तर देतात ना, जसं आपण नमस्कार करतो तसं नमस्कार करतात ना. मग रामकृष्ण हरी. कायच ना आवाज. रामकृष्ण हरी. हा, त्याला म्हणतात रामकृष्ण हरी. तर शिवशक्ती तरुण मित्र मंडळ सातेरे कातळवाडी आयोजित तसेच मुंबई व ग्रामस्थ महिला मंडळ आयोजित हे फॅन्सी ड्रेस स्पर्धा, या स्पर्धेमध्ये मी शिक्षक झालो आहे. तर मला सांगायचं आहे की शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार आहे. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार आहे. या संपूर्ण जगाकडे, या मुलांना या संपूर्ण जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा फक्त शिक्षकच देत असतो. आता आपण सगळीकडे बघत आहात की काही मुलं हे आपल्याला बालमजुरी दिसतात, तसेच काही मुलं हे दुसरीकडे कामाला दिसतात. तर सरकार हा आता सर्व शिक्षा अभियान हा आता राबवत आहे. तर या अभियानामार्फत आपण हे सर्व शिकलो पाहिजे. तर आपल्या जीवनात पहिला गुरु म्हणजे आपली आई असते, बरोबर ना सर? हा, तशी गुरु गुरु पहिला दुसरा गुरु हा आपला शिक्षक असतो. म्हणून शिक्षक शिक्षक हा आपल्याला काय देतो? शिक्षक सर आपल्याला काय देतो? ज्ञान देतो ना. म्हणजे शिक्षक आपल्याला ज्ञान देतो, या संपूर्ण जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देतो. शिक्षक आपल्याला समजा आपण जेव-, केवढेही आपण ढ असलो तरी तो, तो ढ मधून तो आपल्या शून्य विश्व, शून्यातून तो विश्व निर्माण आपल्याला करून देतो. त्यामुळे हे तर सांगण्यात हे सांगण्यात एवढा तात्पर्य आहे की सर्वांनी शिकले पाहिजे. आता तुम्ही बघितले आहे की या नराधमांनी या स्त्रीवर अत्याचार केले, ते का केले? तसेच इथं इथं पाखंडी होते, तर त्यांनी इथे त्यांनी इथं असं अत्याचार का केलं? तर हे शिक्षण नसल्यामुळे त्यांनी इथे केलं, बरोबर ना गुरुजी?
ए भाई, तेरा कंप्लीट किया ना एक बार, ठोक देगा तेरे को.
असं काही नाही, शिक्षण नाही झालं म्हणून जेव्हा ही आपण जर शिकलो असतो, जर आपण मोठे जर पदवी जर आपण घेतली असते, आपल्याला जर ज्ञान असलं तर असं अजिबात झालं नसतं. हे बघा, हे असं पाखंडी आपण झालो नसतो. आपल्याला हे मुली नंतर आपल्या घेऊन आज सांगण्याचं तात्पर्य आहे की सर्वांनी शिका, शिकल्याने आपले भलं होते. आपल्या संपूर्ण आता ही स्पर्धा ही आहे की ही स्पर्धा आपल्या शिकलंच पाहिजे, एवढंच मी सांगतो. तसेच जसे आपण सगळीकडे पाहत आहात की आपले रमेश गुरुजी हे जसे आपले शिक्षक आहेत व तसे आपल्याकडे सेवा बनवत आहेत, जसे आपल्याकडे हे परीक्षक म्हणून असे समाजसेवक थोडक्यात. तसेच शिक्षक हा आपल्याला समाजसेवक म्हणजे सरांना सर्व माहित आहे, गुरुजींना सर्व माहित आहे. तसंच आपल्याही सर्वांना असं माहित पाहिजे, आपण सर्व असे पर्यवेक्षक झालो पाहिजे, ताकी आपण शिक्षक घेत-, शिक्षण घेतले पाहिजे. गुरुजीसारखे आपण सर्वांना शिकवले पाहिजे. आपण शिक्षण घेतानाच आपण शिक्षक हे गुरु म्हणजे गुरु झालो पाहिजे, एवढंच म्हणायचं तात्पर्य आहे.
स्पष्टीकरण करा.
पद्धतीने कर्मकांड केले जातात यावर तुमचा फोकस होता, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रेक्षकांसमोर मांडायचं आहे. काय उद्देश आहे?
आता आमच्या ऍक्टमधून असं मला वाटतंय की जास्त म्हणजे शाब्दिक बोलण्याची गरजपेक्षा तुम्हाला दिसलं असेल आम्ही ऍक्च्युली केलं काय. ओके. त्यानंतर अंधश्रद्धा, अंधश्रद्धा ही सर्वात पहिली लागलेली कीड समाजाला आपली अंधश्रद्धा. शिक्षणाचं राहिलं लांब राहिलं, पण जेव्हा माणूस समाजामध्ये वाढतो, सुरुवातीला सुरुवात होते घरापासून, तेव्हा त्याच्या कानामध्ये वाईट घातलं जातं की पहिले डॉक्टरकडे जाऊ नकोस, पहिले जा भक्ताकडे. त्याच्यातून होतो उगम तो अंधश्रद्धेचा, आणि त्यातून पुढे तो विचार करतो की बाबा नको कशाला शाळेत जायचं, आपण डायरेक्ट भक्ताकडे जाऊया ना. असं जास्त काय बोलायचं नाहीये, आमचे सगळे ग्रुप मेंबर बोलणार आहेत, त्यामुळे सगळ्यांना वेळ देऊया. Okay, thank you.
Bengali बाबांचं काय मत आहे बघा जरा.
ठीक बा कडमडम. पहिल्यांदा ही सगळी लागलेली कीड सगळ्यांनी आपल्या मनातून काढून टाकावी आणि ग शाळेत जावे, शिक्षण घ्यावे, डॉक्टरकडे जावे,
उपचार घ्यावा
उपचार घ्यावा.
आणि बरं व्हावं.
समाधान दे.
अंधश्रद्धा, ह्या अंधश्रद्धेवर एक समिती स्थापन केलेली आहे, नरेंद्र दाभोळकर. एकोण एकोणीसशे एकोणनव्वद साली समिती स्थापन केलेली आहे.
हॅलो, जास्त काही बोलणार नाही. सगळ्यांनी आपलं मत मत मांडलेलं आहे. एवढं सांगेन की आम्ही ह्यातून सगळ्यांना एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला की जर तुम्हाला आजारी असाल किंवा काही त्रास होत असेल तर आधी डॉक्टरकडे जावा, इलाज घ्या, ठीक आहे. जर तिथूनही नाही झालं तर मोठ्या डॉक्टरकडे जा, काहीतरी उपाय मिळेल आणि तुम्ही लवकर बरे व्हाल. आणि जसं की समाधान बोलला की नरेंद्र दाभोळकर त्यांनी समिती स्थापन केली, बट त्यांचा पण शेवट जरा चांगला नाही झाला, कारण ते चांगलं काम करत होते. सो एवढंच बोलेल आणि आम्ही इकडे थांबतो.
हा, तुमच्या याच्यामध्ये तो आपला सुरेश, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, हे काय संकल्पना आहे?
ऍक्च्युली दादा हे असं सर असं हे असं होतं की आम्ही जसं की आम्ही हा ऍक्ट जो सादर केला त्यामध्ये कसं होतं की पहिल्या दिवशी आम्ही बाबाकडे गेलो, बाबाने आमच्याकडून पाचशे रुपये दक्षिणा घेतली, ठीक आहे. एक अंगारा दिला, सांगितलं की हा अंगारा खा, पाण्यात टाकून पी, तुला बरं वाटेल, ठीक आहे. हे तर त्यांची ढोंगेबाज होती. दुसऱ्या दिवशी परत आम्ही गेलो, दुसऱ्या दिवशी दोन हजार रुपये गेले, दोन हजार रुपये घेतले, त्याबरोबर कोंबडा पण घेतला, वरतून एक नारळ घेतला. पण आम्ही इथे थांबलो, आम्हाला कळलं की यांची ढोंगेबाजी जरा जास्त होते, पुढच्या वेळी गेलो असतो तर तीन हजार रुपये घेतले असते. असं करत सगळं लुटलं असतं आम्हाला. आणि हे हेच करत आले आहेत आणि हे ह्याच्यानेच हे आपले पोटं भरतात आणि आपल्यासारख्या साध्या लोकांना फसवत आहेत.
एक अंधविश्वास म्हणजे पैसे कमवायची लाईन आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावे.
तुम्ही शेवटी जे कपडे बदलले, तुम्ही नेमके कोण होतात? अंधश्रद्धा निर्मूलन समितीतले सगळे सदस्य होतात की कोण होता?
आम्ही ऍक्च्युली अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदस्य होतो. आम्ही वेशभूषा करून आलो यांचं ढोंग गोड करण्यासाठी ऍक्च्युअल मध्ये, म्हणून आम्ही त्याची वेशभूषा करून यांच्यासमोर आमचं नाटक सादर केलं. त्यांना काय शेवटपर्यंत कळलं नाही की आम्ही कोण आहोत. शेवटीला त्यांनी फायनल विचारलं की बाबा खरं रूप दाखव, तेव्हा आम्ही त्यांना आमचं खरं रूप दाखवलं आणि त्यांना जेलबंद केलं.
ओके ओके आणि भयानक प्रसंगाला तुम्ही हात घातला, तर आता तो हा प्रसंग या या ठिकाणी जो मांडला तर अतिशय भयानक आहे आणि अशा घटना सतत घडत आहेत. काय उद्देश आहे तुमचा?
सर्वप्रथम तर नमस्कार. मी एवढे विचार पहिले आपल्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे सर्वांना आले की नाही? नाही आले तुम्हाला? उद्या अख्ख्या महाराष्ट्राला भेटले. पंधराशे रुपये मध्ये कोणाचं घर चाललंय आजपर्यंत? त्यांनी सांगावं मला इथं समोर येऊन. पंधराशे रुपये भेटले, त्यानंतर तीन हजार सॉरी पहिले तीन हजार रुपये भेटले. कुणी दिले काय दिले ते आपल्याला मतलब नाही त्या गोष्टीजवळ. बदलापूरमध्ये झालेला सीन आहे. तीन वर्षाची पोरगी, कोण होती ती? माझी बहीण असेल, तुमची मुलगी असेल, या तर माझ्या मित्राची बहीण असेल, कोणी असेल, पण ती स्त्री होती आणि ती तीन वर्षाची होती. तिला वाचता लिहिता येत नव्हतं, तिला बोलता येत नव्हतं. तर त्या पोरीवरती बलात्कार करणारा माणूस जर आज आम्हाला आंदोलन करायला लागतंय, दहा तास बारा तास ट्रेन अडवायला लागतंय, नंतर त्या लोकांवरती लाठीचार्ज होतो. अरे माझा महाराष्ट्र एवढा गरीब पडला का? किंवा एका तीन वर्षाच्या मुलीवरती रेप होतो आणि त्याच्यावरती काय कारवाई होत नाही. तीन वर्षाची मुलगी आहे माझ्या समोर आणा, तिला मी विचारतो काय कारवाई केलं, सांगते ती मला. तिला मी कुठे हात लावला ती बोलेल का की अरे चुकीचा हात लावला म्हणून? तिच्याजवळ मी जर तिला मारलं, ती मम्मीला जाऊन काय सांगेल, दादाने मला मारला. खोटं बोलणार आहे का ती मुलगी? कुणी येऊन सांगावं मला, तीन वर्षाची मुलगी खोटं बोलेल का? याने मला अशा जागेवरती हात लावलाय की बाबा ज्या जागेवरती कुणी हात लावलेला नाही, मला दुखतंय, तुम्हाला सांगणार, मम्मीला सांगणार. तुमच्यापैकी कुठली मुलगी तर मम्मी होणार, उद्या आई होणार आहे, माझी बहीण उद्या आई होणार आहे. हा प्रसंग जर उद्या कोणावरती आला ते सर्व तुम्हाला पहिलं माहिती पाहिजे. तीन वर्ष मुलगी कधी खोटं बोलणार नाही. खोटं बोलण्यासाठी तुम्हाला कोर्टात जायला लागतंय. तीन वर्ष मुलगीसाठी हायकोर्टात जाणार तुम्ही. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये वाढलेली माणसं आहे आणि तुम्हाला हायकोर्ट पर्यंत भेटायला लागतंय का? तर तीन वर्ष पोरगीला ती उद्या काय सांगणार आहे कोर्टासमोर? तिला जर तुम्ही दोन प्रश्न विचारला की बाबा तुझ्यावरती काय झालेलं, ती सांगू शकणार आहे का? कोण इथे आहे का मला सांगणार आहे ते की बाबा ती पोरगी मला हे शब्द सांगेल? नाही सांगू शकत. ती तिच्या आईला सांगू शकेल, तिच्या घरच्यांना सांगू शकेल. पण हा विषय जेव्हा कोर्टामध्ये जातोय, पोलीस लाठीचार्ज करतात, बारा तास आम्हाला ट्रेन अडवायला लागते, आणि तो विषय जर आज आम्हाला इथे का मांडायला लागतोय ना, आणि दुर्दैव हे, अरे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना काय एवढी हौस होती का? त्यांच्याकडे पैसे भरपूर होते, ते गरीब असले असते मस्त माझ्या मनात असते, तुम्ही फक्त पुतळे बांधू हात नका घालू.
त्यांचे पण शहाजी राजे मोठे हे होते, कार्यकर्ते होते, त्यांच्या टायमाला पैसे तर होते त्यांच्याकडे. बाबा ते नसते होते त्यांना त्यांच्या मित्रांच्या आई बहिणी सर्वांची इज्जत लुटली जाते हे ते. आणि वाईट वाटलं त्यांना, ते उतरले लढाईमध्ये, स्वराज्य निर्माण केला. कशा काय कशासाठी केला मग? हे दिवस बघण्यासाठी तीन वर्षाची मुलगी तिच्यावरती रेप होत आहे, तीन आणि सहा वर्षी दोन मुली होत्या त्या, मग त्या मुलीवरती रेप होतोय आणि तुम्हाला हायकोर्ट पण जायला लागतं. हे दिवस आहे आपल्या महाराष्ट्रावरती, हे दिवस असू नयेत म्हणून हा एक ऍक्ट मी तयार केला. आणि त्यानुसार मला एक सांगायचं आहे की बाबा जर उद्या आज उद्या हा प्रसंग जर आपल्या आपल्या कुठल्या गावामध्ये घडून हा विषय, पण आता स्त्री पण इथे आणि पुरुष पण इथेच आहेत. आपल्या घरातल्या जेही लहान मुले असतील, लहान मुलं असतील, सर्वांना गुड टच आणि बॅड टच, म्हणजे कुठल्या मुलाने कुठे हात लावला तो घरी येऊन सांगायचं आहे, आणि कुठल्या मुलींना सॉरी कुठल्या मुलग्याला मुलींना कुठे हात लावायचा नाही हे पण तुम्ही सांगायचं आहे. का तर भविष्यामध्ये जर तुमच्या मुलगीला कुणी अशा जागी हात लावला ज्या जागी हात लावण्याची परमिशन तुम्हाला नाहीये, त्या त्या विरोधात ती आता विरोध तर करू शकत नाही. दहा तीन वर्षाची पोरगी अठरा वर्षाच्या मुलग्याला आणि वीस वर्ष काय विरोध करू शकत नाही, हे प्रॅक्टिकली पॉसिबलच नाही. तर ती घरी येऊन ऍटलीस्ट सांगेल तरी, तर मर्डर झाले हे झाले. आणि या दहा पंधरा दिवसात एवढ्या गोष्टी कानावरती आल्यात ना, लाज वाटते मला. आणि सर्वात एकदम घाणेरडी गोष्ट म्हणजे आपल्या इथले पत्रकार आपले फक्त तीन न्यूज त्या एक दिवसाआधी ठेवली. सर्वांना माहिती आहे मुंबईला जेवढे आपण सर्वांनी ट्रेनचा प्रवास केलेला आहे आणि बारा आता ट्रेन बंद होत्या, सर्वांना त्रास केला. दुसऱ्या दिवशी मी माझ्या भावाला बोललो, म्हटलं एक तर उद्या मुंबईमध्ये जाळपोळ होईल, याचं काहीच होणार नाही. आता तेच झालं, काहीच झालं नाही ना. त्या आता पण त्या न्यूज मध्ये कधी पण ऐका त्या बदलापूरचा विषयच नाही. कोण त्याच्या मागे आणि कोणी असेल, माझी बहीण असेल उद्या, मी त्याला असं सोडेल का? मग आपल्या इथं मंडळ का फक्त पैसे घेण्यासाठी बसलेत, वर्गणी काढायला बसलेत का? नाही ना. जर त्या टायमाला शिवशक्तीपतींनी जर एक स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो बनला. आणि ही माणसं माझी की माझ्या बहिणी होती, तीन वर्ष पोरगी होती, बहात्तर होतो आणि मी शांत बसून राहतो आणि माझी माणसं फक्त लांब व्हिडिओ काढत बसतील, याचा प्रसंग बघतील, माझ्या घेतील. पण एक गोष्ट आहे, जिथपर्यंत स्वतःच्या घरामध्ये ती गोष्ट होत नाही ना तिथपर्यंत आपला मराठी भाऊ जागा होऊ शकत नाही. आणि मला ते पहिले गेल्या वर्षी मी भैयांचा रोल केला, काय नाही, काय मतलबच नाही ना. आणि आपली मराठी माणसं एवढी मागे पडल्यात ना. आणि पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण लाईफ टाइम एवढा विचार केला मी की बाबा भैये लोक रेप करतात, हे करतात, तर आपले दुसरे असतील काढते. पण आज मला त्या बदलापूरच्या तीन वर्षापूर्वी समजलं तो माणूस शिंदे होता. एवढा प्रचंड राग आहे माझ्या मनामध्ये की माझ्या वाडीतल्या, माझ्या गावातल्या, माझ्या एरियातल्या कुठल्या पण मुलगीला कधी पण कुणी कुणी कधी त्रास देत असेल, कुठला मुलगा छेडत असेल आणि त्यांनी मला इज्जत मध्ये येऊन सांगावं की आता मला अमित बोला नाही काय काही बोला, इज्जत मध्ये येऊन सांगावं की आता हा पोरगा मला त्रास देतोय, ती नाही ठेवायची, फक्त त्या पोराची हालत काय करेल ती, आणि मी कायदा हातात घ्यायला तयार आहे. पण हे गोष्ट माझी बहीण उद्या मरेल आणि मी मेणबत्ती घेऊन सुटेल या हा माणूस नाही, मी त्या गोष्टीसाठी तयार राहायचंय. आणि उद्या कायदा बदलायला लागला तरी आपण बदलू, पण हे स्वराज्य आपलं नाही. हे आता तीन वर्षाच्या मुलीसाठी जर एवढे आम्हाला एवढं ऐकायला लागला तर तुम्ही आता या गोष्टी सर्व समजवल्या पाहिजे आपल्या घरच्या मुलांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चांगले चांगलं टच आणि वाईट टच हे तुम्ही सांगा घरामध्ये. मी एक एक मी एक अलग उपक्रम करण्याचा एक विचार करत होतो की बाबा आपल्या वाडीतल्या जेवढ्या यंग मुली आहेत ना त्यांना आपण एक पेपर स्प्रे देऊन टाकू. म्हणजे तो दादा हा ब्लॅक चिली तो आला किंवा उद्या तुमच्या मुलीवरती असा प्रसंग येऊ नये, पण कधी आला तर त्याला एमर्जन्सीला यूज करायला होईल. पण तो अडीचशे रुपयाला पडला. मी भरपूर राजकारणाकडे गेलो मुंबईपासून गावपर्यंत, कुणी मदत केली नाही. तर मी तुमच्या घरी ज्या मुली असतील त्यांच्या आई वडिलांना एवढी विनंती करेल, भावांना विनंती करेल की भावांनो अडीचशे रुपयाला पेपर स्प्रे येत आहे, तुम्ही तुमच्या बहिणीला या वर्षी भाऊबीजला तो पेपर स्प्रे गिफ्ट करा. इज्जत आपल्या हातात आहे भावांनो. आणि उद्या लढायला मला असं रिग्रेट नाही वाटलं पाहिजे की मी त्या टायमाला मदत केली असती ना की भाई उद्या माझी बहीण वाचली असती. हा रिग्रेट मला नाही पाहिजे ना तुमच्या मनामध्ये राहायला पाहिजे की भाई तीन वर्षाची पोरगी जर आपली बहीण असती, विचार किती दुःख त्यांच्या आई वडिलांना झालं असेल. हा दुःख मला माझ्या गावातल्या कोणावरती येऊ नये ना माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी हा परत प्रकार व्हावा आणि याच्यावरती कडक कारवाई व्हावी बस. आणि मला हा
मला तर यावर एकच गोष्ट अशी बोलायची आहे की असा कोणताही जेव्हा प्रसंग घडतो, मी आता कोलकात्यामध्ये पण एका डॉक्टर महिलेवर जेव्हा बलात्कार झाला तिथे राजकीय विषय निघाला, कुठल्या राजकीय राजकीय अशा पक्षाचा तिथे असा हात आढळला, तो विषय तो तिथे दाबला होतो. जर तुम्ही बघू शकता आता कोलकात्याचा पण विषय कुठे निघत नाहीये, डॉक्टरांबद्दल असेल नाही तर काही असेल. कारण आता तुम्हाला सांगतो की आता धर्मावर धर्मावर डिपेंड असतं की तो विषय कुठल्या लेवलपर्यंत पोहोचवायचा, कारण जो तो आपल्या राजकारणात त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. जर समजा एखाद्या हिंदू मुलीवर मुस्लिम तरुणाने जर बलात्कार केला तर त्याचा हिंदू विरुद्ध मुस्लिम याचा फायदा घेण्यासाठी जास्त लक्ष देतात की हिंदू राष्ट्र कोण राजकीय पक्षाचं नाव आपल्याला घ्यायचं नाही, पण एक रियालिटी आहे, तुम्ही स्वतः बघू शकता की जर असा विषय निघाला तर ते विषय त्या लेवलपर्यंत खेचतात की नाही हा मुस्लिम तरुण होता याने असा केला. पण जेव्हा आता हे बदलापूरचा दादाने मला सांगितलं की हे प्रकार झाला, तो होता मराठी मुलगा. आपण मी तर बोलतो खरं हे एक स्त्री आणि एक मुलगी म्हणून बघावं, ही एक धर्म नसावं, जात नसावं, काय विषय बघूच नाही, वय काय काहीच नको वगैरे. पण जेव्हा आपण असा एखादा प्रसंग करतो की आपल्या सर्व लोकांनी एकतेने उभं राहायला पाहिजे आणि यावर खरं तर हे जेव्हा गुन्हा एखादा सिद्ध होतोय, तो आरोपीला दोन वर्षाची जेल होते, तर यासाठी एखादा कडक कायदा आला पाहिजे. आणि हे आला पाहिजे तर कधी येणार, जेव्हा सगळे मिळून एखादा काहीतरी आंदोलन करणार नाही तर काय, कारण हे राजकीय पक्ष कधी तुम्हाला मदत करणार नाही, ते तुमचा ते फायदा घेण्यापुरता फक्त एक मच्छर कसा असतो एक नाही तर बोचीड असं गुरांवर माहित असेल तुम्हाला, ते त्यांचं रक्त काढून घेण्यासाठी फक्त फक्त तुमचा फायदा घेणार. एकदा त्यांचा फायदा संपला की ते निघून जाणार. त्यांचं हेच आहे की ते तुम्हाला मीडियाचं अटेन्शन मिळवण्यासाठी तेवढे पुरते येतील, तुमची विचारपूस करणार, तुमच्याशी बोलणार, तुम्हाला सहानुभूती दाखवणार खोटी खोटी. त्यांचं जरा वाटलं की आता नाही, आता याचा काही फायदा नाही, तर मग लगेच दुसरा. मीडिया पण तसंच झालंय, मीडियाला पण जो हाय टीआरपी देणार त्याला ते फक्त दाखवणार, असं आहे. तर फक्त मला एवढंच बोलायचं की जरा आपल्या घरी महिला आहेत, लहान मुली असतील, त्यांना आत्तापासून जरा फरक समजवा की कधी कसं कोण वागतं, की आपल्या घरी सांगणं चुकीचं काय नाही. जर लहान मुली सर्व घरी सांगतात, आई वडिलांशीच बोलतात, अजून लहान मुली अजून जास्त कोणाशी बोलत बसत नाही, मैत्रिणी बोललं तरी एवढं काही बोलणार नाही. पण जेव्हा काही एखादा असा प्रसंग घडतं तर तुम्ही पण आई वडील म्हणून एक जबाबदारी ठेवा की तुमचा मुलगा तुमच्याशी येऊन, मुलगी असेल मुलगी असेल, तुमच्याशी येऊन बोलेल बिंदास. नाही तर त्याच्या मनात भीती नाही असली म्हणजे मुलीच्या मनात की माझ्या आई वडील मला ओरडणार तर नाही ना. तुम्ही पण एक पालक म्हणून विचार करा, एवढं तुमच्या मुलीला मुलाला फ्रीडम असू द्या. कारण आता तुम्ही असं पण म्हणलं मुलांसोबत पण काही असे प्रकार घडतायत, तर तुम्ही जर त्या गोष्ट करा की लहान मुलगी असेल, मुलगा असेल, मुलग्याला पण शिकवा की एखाद्या मुलगीची रिस्पेक्ट कशी करायची. आणि रिस्पेक्ट तुम्हाला समजवतो, रिस्पेक्ट शब्दाने कधी होत नसते, आपल्या वागण्यावरून होणार आहे. शब्द मी शिवाय देतो, मी सिरियस खरं बोलतो, मुंबईमध्ये फिरतो मी भयानक शिवाय देतो, धक्का बोलतो, जरा विचित्र वाटतं मला, पण देतो. आता काय एखादा स्वभाव आहे, मित्रांमध्ये आपण असतो कॉलेज लाईफमध्ये, तर तोंडातून असे शब्द निघतात आपल्याला, सर्कल तसं बनलं तर संपलं विषय. पण आपल्या वागण्यावरून मुलीला तरी वाटलं नाही पाहिजे हा मला एकदम असा कम्फर्टेबल नाहीये, तर एकदम हा माझ्याशी जास्त जवळ येतोय, तिने कधी तक्रार करायची वेळच आली नाही पाहिजे खरं तर. हे मेन गोष्ट आहे. कारण मी तुम्हाला खरं सांगतो, एखादा माणूस शब्दाने वाईट असेल पण मनाने चांगला असावा, हे एक लक्षात ठेवा. मन जेव्हा चांगला असेल तर समोरचा माणूस पण तुम्हाला समजून घेणार, तो आपल्या दुर्लक्ष करणार. आणि एकदा शब्दाने वाईट असला म्हणून माणूस पूर्ण वाईट असं काही नाही. मी अजूनही माझी आमच्या बाजूला घरी शेजारी आमची ताई आहे, त्यांना मी रिस्पेक्ट देतो, त्यांचा काही प्रॉब्लेम नाहीये. मी काही होत असेल शब्द ते इग्नोर करत, त्यांना माहिती आहे की याच्या मनात काही नाही, हा आपल्या श्रेय भावासारखा छोटा. मला तर माझ्या मनात तेच आहे की फक्त ना फक्त शब्दाने नुसतं गोड बोलून वागू नका. काही लोक असे असतात, आता तसेच प्रकार झाले की गोड बोलतात समोर समोर लहान मुलांशी, मग आपला विश्वास बसतो त्यांच्यावर जास्त की नाही हा आमच्या मुलीचा चांगली काळजी घेतोय, हा सोडतोय दररोज, पण नंतर मग त्याला ते गैरफायदा येतो. म्हणून बघा, एक वेळेस माणूस शब्दाने गोड बोलला कसं तरी चालेल, पण तो मनाने स्वच्छ असला पाहिजे, हेच मला समजतं.
आणि या ठिकाणी भरपूर काही बोललात. फक्त एक प्रश्न आहे, इथे या मुलीला तुम्ही मारली, इथे मारली तो प्रसंग आहे, पुन्हा ती उभी राहिली, ते काय नेमकं कळलं नाही? कारण ज्या मुलीला मारली ती पुन्हा उभी राहिली आणि मग तुम्ही काय नेमकं?
त्या आम्हाला ना त्या या दृश्यामधून एवढं दाखवायचं होतं की बाबा समजा एका अशा आम्ही नशेमध्ये त्यांना मारली तिला, तिच्यावरती रेप केला, बलात्कार केला, तिचा फायदा उचलला, त्यानंतरला ती आम्हाला जरा नकार करत होती, त्या चक्करमध्ये तिला मारलं, मारल्यानंतर आम्ही रेप केलेला आहे. तो विषय सांगायचा राहिला, सॉरी. मग नंतरला विषय झाला की आम्ही जास्त पिलो, आम्हाला पाहिजे होती दुसरी मुलगी, पण आम्हाला भेटत नव्हती, असं दाखवायचं होतं ते. त्यानंतरला नव्हती भेटत, त्यानंतर आम्ही बॉडी फक्त टाकून दिलेली अशी बाजूला, मग ती बॉडी नंतर आम्हाला दिसली नाही. आम्ही त्या बॉडीवरती दोन दिवस बलात्कार करत राहिलो, ठीक आहे. आणि हा हे सीन झालेले आहेत, हे बोललं पाहिजे होतं, सॉरी. पण ते झालं. त्यानंतरला आम्ही तिसऱ्या दिवशी वरती आलो, ती बॉडी दिसली नाही आम्हाला, मग आम्ही जास्त पिलो आणि त्यामध्ये आम्हाला नशेमध्ये ती मुलगी आम्हाला जासून दिलं होतं. आणि त्यानंतरला आम्हाला असं वाटलं की आम्ही काहीतरी चुकीचं केलंय, नशेमध्ये दिसली ती मुलगी आणि आम्हाला वाटलं बाबा चुकीचं केलं, तिला सॉरी बोललो, हे ते, त्या तो सीन फक्त दाखवला आम्हाला नॉर्मली.
Okay okay.